आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाच्या 46 विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर व कोपरगाव तालुका क्रीडा समिती यांच्या मान्यतेनं आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे शालेय तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाच्या आत्मा मालिक कुस्ती केंद्रातील मुलांच्या संघाने 26 आणि मुलींच्या संघाने 20 अशी तब्बल 46 सुवर्णपदक प्राप्त केले आहे. दिनांक 28 ते 30 ऑगस्ट दरम्यान दादा पाटील महाविद्यालय कर्जत येथे होणाऱ्या अहमदनगर जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक गुरुवर्य वस्ताद माननीय भरत नायकल सर आणि आत्मा मालिक क्रीडा संकुलाचे व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर, NIS qualified कुस्ती कोच विवेक नायकल, कुस्ती कोच पैलवान राजेंद्र पाटील, पैलवान अक्षय डांगे, महिला कुस्ती कोच कुमारी मेघा नरवारे यांचं मोलाचं मार्गदर्शन या विजेत्या मल्लांना लाभलं आहे. सर्व पदक विजेत्या मल्लांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह हार्दिक हार्दिक अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.